तंत्रज्ञानाचा सकारात्मक वापर केल्यास समाज व देशाचे शोषणमुक्त सक्षमीकरण सहज शक्य आहे, असं प्रतिपादन केंद्रीय अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष व ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांनी केलंय. दिघी येथील आर्मी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या 30व्या स्थापना दिनाचे औचित्य साधून डॉक्टर काकोडकर यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंगचे कमांडंट लेफ्टनंट जनरल ए. के. रमेश यांच्या हस्ते डॉक्टर काकोडकर यांना गौरवण्यात आले. याप्रसंगी एआयटीचे संचालक ब्रिगेडियर अभय भट, एआयटीचे अध्यक्ष मेजर जनरल टी. एस. बेन्स, सहसंचालक कर्नल एम. के. प्रसाद, प्राचार्य डॉक्टर बी. पी. पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. शिवजयंतीचे औचित्य साधून शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तसेच सरस्वती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. संस्थेचे माजी विद्यार्थी अंकुश तिवारी यांचा यशस्वी युवा उद्योजक पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. लेफ्टनंट जनरल ए. के. रमेश यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना यावेळी सन्मानित करण्यात आले. चीफ ऑफ आर्मी स्टाफ अष्टपैलू विद्यार्थ्यांसाठीचा फिरता करंडक भावना निमगडा हिला देण्यात आला. सर्वोत्कृष्ट विद्यार्थी क्रीडा पुरस्कार जी. राजशेखर स्मृतिचिन्ह क्रीडापटू विक्रांत कुमार यांना देण्यात आले. चारही शाखेतील उत्कृष्ट विद्यार्थिनींना जीओसी इन सी पारितोषिक देण्यात आले. डॉक्टर अश्विनी सपकाळ, प्रो. सीता यादव, प्रवीण सांगळे आणि सी. नागराजन रेड्डी यांचाही सन्मान यावेळी करण्यात आला. विविध शिष्यवृत्तींचे वितरण यावेळी झाले. डॉक्टर अनिल काकोडकर म्हणाले, आधुनिक काळात जागतिक स्तरावरील नेतृत्वाची तंत्रज्ञान हीच गुरुकिल्ली आहे. मर्यादित साधन स्रोतांमध्ये कमी खर्चात आपण विकसित केलेले रिफ्लेक्टर्स हे तंत्रज्ञानाच्या सकारात्मक वापराचे उत्तम उदाहरण असल्याचं त्यांनी सांगितलं. लेफ्टनंट जनरल ए. के. रमेश म्हणाले, विकासाच्या वाटेवर गतीने जाणाऱ्या आपल्या देशासाठी तंत्रज्ञान आणि नवकल्पना यांचे योगदान महत्त्वाचे ठरणार आहे.
आज आर्मी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीने जो एक लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड देऊन माझा गौरव केला, याबद्दल मी आर्मी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचा आणि आपण सर्वांचा खूप खूप आभारी आहे. मला असं वाटतं की AIT is an institution with a difference. म्हणजे असं की इतर संस्थातले विद्यार्थी हे समाजातल्या सर्व स्तरावरनं, सर्व क्षेत्रातनं येतात. आर्मी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे विद्यार्थी हे आर्मीमध्ये काम करणाऱ्या मंडळींची मुलं आहेत आणि त्यामुळे त्यांना एक प्रकारचं बाळकडू मिळालेलं असतं.
कुठल्याही आव्हानाचा सामना करणं, नवीन परिस्थितीशी जुळवून घेणं, टीमवर्कमध्ये सतत पुढे राहणं आणि असे विद्यार्थी, कारण आपण शिक्षणामध्ये म्हणतो ना की विद्यार्थ्यांना त्यांची जडणघडण करायची, त्यांना घडवायचं आहे, त्यामध्ये ते विषय तर आले पाहिजे, पण त्यांची पर्सनॅलिटी पण डेव्हलप झाली पाहिजे. या मुलांची त्या मनाने बऱ्यापैकी तयारी झालेली असते आणि म्हणून आपण इथे बघितलं की इथले जे माजी विद्यार्थी आहेत त्यांनी आंतरप्रिनरशिपमध्ये खूप काम केलं आहे, खूप यश मिळवलेलं आहे. आणि मला वाटतं एका टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूशनचं उद्दिष्ट वेगळे वेगळे असू शकतील, पण एक मोठं उद्देश तेच असतं की नवीन टेक्नॉलॉजी, नवीन टेक्नो आंतरप्रिनरशिप, नवीन एंटरप्राइजेस पुढे आले म्हणजे त्याच्याच आधारे देश पुढे जात असतो. आणि त्या बाबतीत या संस्थेने खूप बऱ्यापैकी पल्ला गाठलेला आहे आणि संस्थेतले आज इथे त्यांनी एक माजी विद्यार्थ्यांचा एक आंतरप्रेन्योरच्या क्षेत्रात खूप मोठं काम केलं म्हणून गौरव केला त्यांनी. इतरही सध्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकत असलेले विद्यार्थी, त्यांनासुद्धा आंतरप्रेन्योरशिपवर गौरव अवॉर्ड्स वगैरे दिले. त्यामुळे मला असं वाटतं की AIT एक वेगळी आगळी वेगळी संस्था आहे आणि this is something unusual from the larger engineering scene.